नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपले चॅनल भक्ती भवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, दत्त जयंती ही चार डिसेंबर दोन हजार पंचवीसला आहे. दत्त महाराजांची सेवा, त्यांची भक्ती ही कधीही वाया जात नाही. दत्त महाराज हे आपल्या हाकेला उभे असतात. दत्त जयंती हा दिवस असा आहे की त्याचे मूल्य शब्दात सांगता येणार नाही. दत्तांची असीम कृपा आपल्याला प्राप्त होत असते. दत्तांचे दत्तांची भक्ती, दत्तांची सेवा ही आपल्याला आणि आपल्या मनाला आणि आपल्या आत्म्याला अतिशय शांती देणारी हा दिवस असतो. त्यांची सेवा केल्याने आपल्या इच्छा, मनोकामना ह्या पूर्ण होतात आणि त्यांची कृपा देखील प्राप्त होते. या दिवशी जर तुम्ही अतिशय छोटी प्रभावी सेवा कराव्यात, साध्या सोप्या सेवा का होईना पण तुम्ही नक्की कराव्यात. तुमच्या मनातल्या इच्छा ज्या काही आहेत त्या पूर्ण करण्याचा हा दिवस आहे. दत्त म्हणजे स्वामी आणि स्वामी म्हणजेच दत्त आहेत. जसे आपण स्वामी समर्थांच्या पुण्यतिथीला आपण अकरा दिवसाची, एकवीस दिवसाची, सात दिवसाचे किंवा तीन दिवसाचे पारायण करतो, त्याचप्रमाणे आपण या दत्त जयंतीला देखील काही पारायणे करायचे असतात. दत्त जयंती आपण सेवा करावी. बघा, चार डिसेंबर दोन हजार पंचवीसला दत्त जयंती आहे. या दत्त जयंतीनिमित्त तुम्ही अकरा दिवसाची तुम्हाला जमेल तशी ही सेवा करावी. तुम्हाला जर का अकरा दिवसाची सेवा करायची असेल तर तुम्ही चोवीस नोव्हेंबरपासून ही सेवा सुरू करावी. तुमच्या सर्व इच्छा या पूर्ण होण्याची हा दिवस आहे. त्यामुळे तुम्ही तुमचा वेळात वेळ काढून तुम्ही ही सेवा नक्की करावी. सेवा ही पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने करावी. अकरा दिवसाची सेवा ही खूप प्रभावी अशी सेवा आहे. आपल्यासारख्या सामान्य माणसांना दुःख, अडचणी हे संकटे ही असतातच असतात. दुःखातून मार्ग काही भेटत नसतो. तो आपल्या दुःखातून मार्ग भेटण्यासाठी आपण स्वामींची सेवा करायची असते. आपल्या आयुष्यात सुख असावे, समृद्धी असावी, तसेच शांतता देखील तेवढीच महत्त्वाची असते. दुःखातून बाहेर काढण्यासाठी आपल्याला स्वामींची साथ, स्वामींची कृपा, त्यांचा आशीर्वाद मिळवायचा आहे आणि त्यासाठी ही सेवा नक्की करावी. बघा, अकरा दिवसाची सेवा म्हणजे स्वामींची सेवा केल्याने आपल्याला त्यांची कृपा मिळते. स्वामींचा साथ आपल्याला आयुष्यभर भेटतो आणि स्वामी हे आपल्याला यशाचा, प्रगतीचा आणि भरभराटीचा मार्ग हे दाखवत असतात. श्रद्धा आणि पूर्ण विश्वासाने आणि पूर्ण भक्तीने स्वामींची सेवा करायची असते. स्वामी हे दत्तांचे चौथे अवतार आहेत. स्वामी महाराजांची तुम्ही चार डिसेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी दत्त जयंती आहे आणि दत्त जयंती गुरुवारी आल्यामुळे हा दिवस अधिकच महत्त्वाचा आहे. संपूर्ण अकरा दिवसाची ही सेवा जर तुम्ही केली तर तुम्हाला त्याचा आशीर्वाद नक्की मिळेल आणि स्वामींचा आशीर्वाद मिळणे म्हणजे आपल्याला आपल्या नशिबाची साथ देखील मिळते. सेवा करायची म्हणजे महिलांना सर्वात मोठा प्रश्न असतो तो मासिक धर्म. जर का मासिक धर्म आला तर सेवा कशी करायची? तर म्हण तर महिलांनो, मासिक धर्म तुम्हाला माहीत असतो की कधी येणार आहे, त्यामुळे तुम्ही सेवा ही लवकर सुरू करावी. आणि जर का मध्येच जर का तुम्हाला मासिक धर्म आला तर अध्याय हे घरातील कुठल्याही व्यक्तीला वाचायला सांगावे आणि ते अध्याय पूर्ण करून घ्यावे आणि नंतर तुम्ही दुसरी देखील सेवा करू शकता. त्यामुळे तुम्ही काहीही विचार न करता सेवा करायला जेवढी होईल तेवढी जास्तीत जास्त सेवा करायला सुरुवात करा, पारायण करा. जर का अकरा दिवसाची ही सेवा जर लवकर करता आली तर लवकर सुरुवात करा, कारण जसं सेवा चालू केली आणि मासिक धर्म आला तर तुमची सेवा ही तुम्ही करू शकत नाही. आधीच सुरुवातीला तुम्ही जमेल तशी सेवा करा आणि अजिबात आळस कंटाळा न करता ही सेवा करा. सर्व केंद्रात आणि मठात, दत्त मंदिरात दत्त जयंती ही दिवाळी दसऱ्यासारखी साजरी केली जाते. दत्त जयंती ही सर्वात मोठी दत्त भक्तांसाठी हा दिवस असतो, कारण सर्वांना स्वामी दत्त महाराजांचा अनुभव हा आलेला असतो आणि तो ते अनुभव कधीही विसरत नाहीत. त्यामुळे जास्त विश्वास हा दत्त महाराजांवर, स्वामी महाराजांवर असतो. म्हणून दिवाळी दसऱ्यासारखी ही दत्त जयंती साजरी केली जाते. आपल्या इच्छा देखील पूर्ण होतात. स्वामी हे दत्त आहेत, स्वामी महाराज हे दत्तांचेच रूप आहे. त्यामुळे आपल्याला स्वामींची साथ ही मिळालीच पाहिजे. स्वामींची कृपा, आशीर्वाद हा दत्त महाराजांचा आशीर्वाद, कृपा कृपा हा आपल्याला मिळालाच पाहिजे. आपल्याला आपल्या कष्टाची कष्टाला साथ हे स्वामी देतात आणि नशिबाची साथ देखील स्वामींमुळे मिळते. सर्व मार्गात के आपल्या ज्या काही अडचणी असतील त्या दूर होतात. तसेच सर्व मठात, केंद्रात सप्ताह असतो. वीणावाद, पारायण, प्रहर हे सर्व तिथे सतत चालू असते. अतिशय मंगलमय आणि प्रसन्न असे वातावरण प्रत्येक मठात, मंदिरात हे चालू असतात. सप्ताह हे चालू होतात. त्यामुळे या सात दिवसात सप्ताहामध्ये अजिबात खंड पडत नाही. खूप आनंदाने आणि उत्साहाने हे सप्ताह साजरे करतात. खूप अशा अडचणी सांसारिक माणसाला ह्या असतातच. त्यामुळे आपण त्या मुलांना आणि तसेच आपल्या अडचणी दूर करण्यासाठी, आपल्या मुलांना चांगले वळण लागण्यासाठी, तसेच नवरा बायकोची जी भांडणे असतात कर्जाविषयी, मुलांविषयी, मुलांच्या शिक्षणाविषयी काही जणांना वाईट वळण लागलेले असते, काही जे आजारपण असतील, कोणाचे नोकरीविषयी प्रश्न असतात, हे सर्व अडचणी ह्या असतात. आपण त्या दूर करण्यासाठी आपण ही सेवा करायची असते. या सर्व समस्यातून मार्ग मिळण्यासाठी ही प्रभावी सेवा आपण करायची असते. ही सेवा केल्यामुळे आपल्या ज्या काही अडचणी असते त्या दूर होतात आणि दत्त महाराज, स्वामी महाराज आपल्याला प्रसन्न होतात, त्यांची कृपा आपल्याला मिळते. तर मंडळी, जमेल तशी तुम्ही सेवा करत राहा. सेवा ही संकल्प संकल्पयुक्त अशी करावी. तुम्ही साध्या भोळ्या मनाने स्वामी मूर्ती किंवा फोटोसमोर किंवा मठात, मंदिरात जाऊन किंवा तुमच्या देवघरासमोर एक नारळ आणि खडीसाखर समोर ठेवून दत्त महाराजांना ते अर्पण करा आणि ही सेवा सुरू करत आहात असे सांगा आणि प्रार्थना करा की देवी, मी ही देवा, मी ही सेवा चार डिसेंबर दोन हजार पंचवीस दत्त जयंती आहे तोपर्यंत मी ही सेवा करत आहे, माझ्याकडून ही सेवा करून घ्या, खंड पडू देऊ नका. तुमच्या तुमच्या ज्या काही इच्छा असतील त्या देखील सांगा आणि घरी आल्यावर स्वामी चरित्र सारामृत पारायणाला सुरुवात करा. तुम्ही वेळ, जागा, आसन हे एकच ठेवावे. तुम्हाला जी वेळ पारायण करायला अशी सोयीस्कर असेल ती वेळ निवडा आणि त्यानुसारच अकरा दिवस तुम्ही तीच वेळ ठेवा आणि पारायण करा. जागाही एकच ठेवा आणि आसनही एकच ठेवा. रोज तुम्ही स्वामी चरित्रामृताचे एक पाठ करा. एक ते एकवीस अध्याय या स्वामी चरित्र सारामृतामध्ये आहेत, त्यामुळे एक ते एकवीस अध्याय तुम्ही एका दिवसाला करायचे असतात. एक पाठ म्हणजे एक ते एकवीस अध्याय एका दिवसात तुम्ही वाचायचे आहेत. पण तुम्हाला आधी अकरा माळी स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे. बघा, एकाही माळेमध्ये एकशे आठ मणी असतात आणि अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तारक मंत्र एकदा तरी तुम्हाला बोलायचा आहे. जमल्यास तुम्ही अकरा वेळा देखील बोलू शकता. नंतर स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ करायचा आहे. जर का तुम्ही नित्यसेवा करत असाल तर ती वेगळी आहे आणि जर का तुम्ही अकरा पारायण करणे शक्य झाले तर ते देखील करा. स्वामी चरित्र सारामृताचे हे एकवीस दिवसाचे पारायण असते, अकरा दिवसाचे पारायण असते, तसेच सात दिवसाचे, तीन दिवसाचे असे देखील पारायण असते. तुम्हाला जसे शक्य होईल तसे तुम्ही पारायण करावे, कारण ही खूप प्रभावी अशी सेवा आहे. त्यामुळे तुम्ही नक्कीच, मी तुम्हाला आवर्जून सांगेल की तुम्ही ही सेवा केलीच पाहिजे, कारण ह्याचा अनुभव खूप असा वेगळा आणि अतिशय शुभ आणि फलदायी अशी ही सेवा आहे. तुम्हाला जर का अकरा दिवसाची ही सेवा करायची असेल तर तुम्ही दररोज दोन दोन असे अध्याय रोज वाचावे आणि शेवटच्या दिवशी म्हणजे चार डिसेंबरला दत्त जयंतीच्या दिवशी एक अध्याय वाचावा, म्हणजे तुमचे एकवीस अध्याय हे पूर्ण होतात आणि एक पारायण होते. आणि जर का तुम्हाला सात दिवसाचे पारायण करायचे असेल तर तुम्ही दररोज तीन तीन अध्याय वाचू शकता, म्हणजे सात त्रिक एकवीस, म्हणजे तुम्हाला सात दिवसात एकवीस अध्याय पूर्ण होतात आणि एक पारायण पूर्ण होते. तसेच तीन दिवसाची सेवा ही देखील तशीच आहे. तुम्ही तीन दिवसाची सेवा ही तुम्ही रोज सात अध्याय वाचावे, म्हणजे सात त्रिक एकवीस, म्हणजे हे एकवीस अध्याय पूर्ण होतात आणि एक पारायण होते. जर का तुम्हाला अकरा दिवसाची सेवा करायची असेल तर तुम्ही चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला सुरू करावे. त्यामुळे तुम्हाला रोज दोन दोन अध्याय आणि शेवटच्या दिवशी एक अध्याय असे करून तुम्हाला एक पारायण तरी करता येईल. तसेच तुम्ही जर का सात दिवसाची सेवा करणार असाल तर तर तुम्ही अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला सुरू करावी. आणि जर का तुम्हाला तीन दिवसाचे पारायण करायचे असेल तर तुम्ही दोन तारखेपासून सुरुवात करावी. दोन तारखेला तुम्ही सात अध्याय वाचावे, तीन तारखेला सात अध्याय वाचावे आणि चार तारखेला सात अध्याय वाचून पारायणाची सांगता करावी. अशा प्रकारे तुम्ही सेवा चालू करू शकता. अशा प्रकारे तुम्ही दत्त महाराजांची कृपा, स्वामी महाराजांची कृपा मिळवण्याचा प्रयत्न करावा. आता नियम काय आहेत ते बघूया. सर्वात आधी मांसाहार करू नये, तसेच मद्यपान करू नये, खोटे बोलू नये, कुणालाही फसवाफसवी करू नये. तसेच या दिवसामध्ये जेवढे होईल तेवढे तुम्ही दानधर्म करत राहा, कोणालाही मदत करा, तसेच गरजूंना देखील मदत करा. या दिवसामध्ये तुम्ही कुणाशीही भांडणे कटकट अशी करू नका. दत्त जयंती निमित्त सर्व महिलांना सेवा करायला जमत नाही, त्यांची इच्छा असते तरी देखील त्या काही महिला या ऑफिसला जात असतात, त्यामुळे त्यांना सेवा करणे हे शक्य नसते. त्यामुळे या अशा महिलांनी तुम्ही फक्त श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप रोज तुम्ही एकशे आठ वेळा जरी केला तरी चालेल. तसेच ओम द्राम दत्तात्रय नमः या मंत्राचा जप देखील तुम्ही करावा. हे हे मंत्र तुम्ही रोज एकशे आठ वेळा, एकवीस वेळा, अकरा वेळा म्हटले तरी देखील चालते. या मंत्राचा जप केल्यामुळे आपण दत्त महाराजांना हाक मारतो असे होते आणि दत्त महाराज हे आपल्या हाकेला उभे असणारे आहेत. त्यामुळे तुम्ही त्या संकल्प करा आणि एका दिवसाचा संकल्प करा. किती दिवस तुम्ही हे जप करणार आहे त्या दिवसाचा तेवढ्या दिवसाचा संकल्प करा आणि हा मंत्र तुम्ही बोलावे. त्यामुळे देखील तुमच्या इच्छा असतील त्या सांगा आणि जप करायला सुरुवात करा. आणि अशा प्रकारे तुम्ही दत्त जयंतीच्या दिवशी जेवढी होईल तेवढी साधी सोपी का होईना सेवा करावी. तसेच तुम्ही या दिवसात गुरुचरित्राचा चौथा अध्याय देखील वाचू शकता. रोज तुम्ही हा अध्याय वाचावा, तसेच अठरावा अध्याय देखील तुम्ही वाचावा. हे साधे साधे सोपे असे ही सेवा आहे, ही देखील तुम्ही या दत्त जयंती निमित्त तुम्ही कर-, करू शकता. तसेच तुम्ही या दिवसामध्ये दत्तमाला मंत्र हा देखील तुम्ही बोलू शकता. हा दत्तमाला मंत्र हे स्तोत्र बोलल्यामुळे देखील तुमच्या जीवनात खूप असा फरक पडेल. तर मंडळी, अशी ही दत्त जयंती तुम्ही साध्या सोप्या पद्धतीने पारायण देखील करू शकता किंवा रोजची साधी सोपी देखील सेवा करू शकता. ती कशी करावी ही पूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.